नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत यूट्यूबच्या watch later या फीचरबद्दल. यूट्यूब हा माहितीचा एक खजिना आहे आणि याच्यामध्ये खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओज असतात आणि ते पाहायला लागलो तर आपल्याला वेळ कसा निघून जातो ते कळत देखील नाही. परंतु मित्रांनो, प्रत्येक वेळेला आपल्याकडे इतका वेळ नसतो की आपल्याला आवडलेला व्हिडिओ बघता येईल, त्यामुळे काही व्हिडिओ बघायचे राहून जातात आणि त्यासाठीच आपल्याला यूट्यूबने हे फीचर दिलेलं आहे watch later. म्हणजेच आपल्याला एखादा व्हिडिओ आवडलेला आहे परंतु आत्ता बघायला वेळ नसेल तर त्याला watch later या यादीमध्ये ठेवायचा, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा किंवा नेक्स्ट टाईम जेव्हा आपण यूट्यूबला व्हिजिट करू तेव्हा आपल्याला तो व्हिडिओ पुन्हा शोधण्याची गरज भासणार नाही, तो व्हिडिओ आपल्याला लगेच मिळेल. तर आता बघूया आपण की watch later कसं वापरायचं ते. हे फीचर आपल्याला मोबाईलवर देखील वापरता येतं आणि डेस्कटॉपवर देखील वापरता येतं आणि आपण हे दोन्हीकडे वापरून बघणार आहोत. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया मोबाईलमध्ये. इथे माझ्या मोबाईलमध्ये मी यूट्यूब ॲप सुरू केलेला आहे, हे बघा. आणि यूट्यूब ॲपमध्ये हा जो पहिला व्हिडिओ आहे हा नेटभेटचाच व्हिडिओ आहे. हरवलेला अँड्रॉइड फोन मिळवून देण्यासाठी लॉक स्क्रीन कसं वापरावं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तो मी ओपन करतो. बघा, आता हा व्हिडिओ सुरू झालेला आहे, परंतु मला हा व्हिडिओ बघण्यासाठी समजा वेळ नसेल, हा सध्या मी पॉज करतो. हा व्हिडिओ बघण्यासाठी मला वेळ नसेल तर तो मी watch later या यादीमध्ये साठवून ठेवू शकतो. त्यासाठी बघा इथे आपल्याला यादीचं चिन्ह दिसतं, त्यावर आपण क्लिक करूया आणि आता इथे आपल्याला प्लेलिस्टची यादी दिसेल. जर तुम्ही प्लेलिस्ट बनवलेले असतील तर त्या इथे दिसतील, अन्यथा दिसणार नाहीत. परंतु ही पहिली जी आहे watch later ही यादी मात्र तुम्हाला दिसेल, त्यामध्ये आपण क्लिक करूया आणि आता बघा आपला व्हिडिओ watch later या यादीमध्ये ॲड झालेला आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा आपण यूट्यूबला व्हिजिट करू तेव्हा आपल्याला तो व्हिडिओ दिसेल. कसं ते बघूया. आपण पुन्हा बॅक जाऊया, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या मुख्य पेजमध्ये हा व्हिडिओ मी काढून टाकतो. यूट्यूबच्या मुख्य पेजमध्ये गेल्यानंतर इथे बघा हे जे माणसाचं चिन्ह दिसतंय हे आपलं प्रोफाईल आहे, त्यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्या प्रोफाईलमध्ये watch later यादी दिसते, त्यावर क्लिक करूया. इथे आपण ॲड केलेले सर्व व्हिडिओज दिसतात. मी आतापर्यंत थर्टी नाईन व्हिडिओज इथे watch later ॲड केले होते आणि इथे स्क्रोल केलं तर सगळ्यात शेवटी आपल्याला आपण आत्ताच ॲड केलेला व्हिडिओ दिसेल. हा बघा, हरवलेला अँड्रॉइड फोन मिळवून देण्यासाठी लॉक स्क्रीन वापरा, हा व्हिडिओ आता आपण ॲड केलेला आहे. अशा प्रकारे मी इतरही व्हिडिओ ॲड केलेले आणि ते आपल्याला नंतर बघता येतात. इथे आपण क्लिक केलं तर आपला तोच व्हिडिओ पुन्हा सुरू होईल.
तर हे होतं watch later feature यूट्यूबचं. ते मोबाईलमध्ये कसं वापरायचं ते आता आपण बघितलं. आता बघूया ते डेस्कटॉपवर कसं वापरायचं ते. त्यासाठी आपण आपल्या वेब ब्राउझरमध्ये जाऊया. हे पहा, आता मी यूट्यूबमध्ये आहे. यूट्यूबमध्ये मी netbhet सर्च केलं आणि आता आपल्याला आपल्याला हे व्हिडिओ नेटभेटचे दिसत आहेत. त्यापैकी हा एक व्हिडिओ मी घेतो. ओके गुगल हा व्हिडिओ समजा मी ओपन केला आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी मला आता वेळ नाही आहे, नंतर बघायचा असेल तर त्यासाठी मी इथे खाली ॲड टूचे बटन दिसेल त्यावर क्लिक करेन आणि बघा आता आपल्याला यादी दिसत आहेत. त्यापैकी watch later या यादीमध्ये मी हे ॲड करतो. आता बघा प्लेलिस्ट watch later या प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ ॲड झालेला आहे. जर आपण आपल्या प्रोफाईलमध्ये गेलो तर आपल्याला watch later हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करूया आणि बघा आता येथे वॉच लेटरमध्ये मी ॲड केलेले सर्व व्हिडिओ दिसत आहेत आणि सगळ्यात खाली आपण लेटेस्ट जो व्हिडिओ ॲड केला तो दिसत आहे. ओके गुगलचा हा व्हिडिओ मी ॲड केला होता आणि आता यावर क्लिक करून मी हा व्हिडिओ बघू शकतो. तर असं हे watch later feature खूप उपयोगी आहे आणि तुम्हाला आवडलेले इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्ही त्यामध्ये साठवून ठेवू शकता. तेव्हा हे फीचर जरूर वापरा. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.